Hello student, welcome back to my channel Fun Learning with Vanshri. तर आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीचे मराठी सुलभ भारती आणि त्यातील कविता आहे कोणापासून काय घ्यावे. तर या कवितेमध्ये आपण बघणार आहोत की निसर्गामध्ये ज्या गोष्टी आहेत किंवा निसर्गामधील जे घटक आहेत त्याच्यापासून आपण काय काय घेऊ शकतो किंवा आपल्याला घेतलं पाहिजे. तर सर्वात आधी मी ही कविता वाचणार आहे, त्यानंतर मी याचे कवितेचा अर्थ तुम्हाला समजून सांगेल. सूर्यापासून रंग घेऊया, चंद्रापासून शांती, चमचमणाऱ्या ताऱ्यापासून दिव्य घेऊया कांती, फुलांपासूनही गंध घेऊया, कोकिळाकडून गाणे, झुडझुडणाऱ्या झऱ्यापासूनही घेऊ नवे तराणे, झाडापासून घेऊ सावली, मातीपासून जगणे, गडगडणाऱ्या ढगापासूनही घेऊ जीवन गाणे. प्रभातकाळी एक शिकूया, जगवित जीव जगूया, संध्यासमयी एक होऊनी सारे मित्र हसूया. आणि कवयित्री कोण आहेत? नीलम मानगावे. नीलम मानगावे यांनी ही कविता लिहिलेली आहे मुलांनो. तर बघा, आपल्याला या कवितेमधून काय शिकायचं आहे की आपण कोणापासून काय घेऊ शकतो. आपल्याला माहिती आहे, आपण जेव्हा शाळेत जातो आणि शाळेत गेल्यानंतर आपले खूप मित्र असतात, मित्रमैत्रिणी असतात. प्रत्येक मित्रांमध्ये किंवा मैत्रिणींमध्ये काही ना काही असं गुण असतं की जे आपल्याला त्यांच्याकडून शिकावंसं वाटतं. वाटतं की नाही? जर कुणी खेळण्यामध्ये त्याला चांगलं खेळता येत असेल तर आपल्याला असं वाटतं की आपल्याला ते गुण घेतलं पाहिजे, आपल्याला पण त्याच्याकडून ते खेळ शिकले पाहिजे. कुणाला चित्र छान काढता येतं, कुणाला रंग छान भरता येतं, कुणाला रांगोळी छान काढता येते, तर आपल्याला असं वाटतं की त्यांच्याकडून आपल्याला ते गुण काय करता आलं पाहिजे, घेता आलं पाहिजे. आता ही झाली माणसांची गोष्ट. पण निसर्गामध्ये परमेश्वराने इतक्या सुंदर गोष्टी बनवलेल्या आहे किंवा निसर्गाचे स्वतःचे घटक आहेत, तर निसर्गाकडून आपण काय घेऊ शकतो हे आपण या कवितेमार्फत शिकणार आहोत. तर बघा, सूर्यापासून रंग घेऊया, चंद्रापासून शांती. सूर्याचा जो रंग असतो पिवळसर, तो इतका तेजस्वी रंग असतो, तो रंग आपल्याला घ्यायचा आहे. तो रंग घेऊन आपल्याला काय करायचंय, सूर्याप्रमाणे आकाशात चमकायचं आहे. चंद्रापासून शांती. जेव्हा आपण आकाशामध्ये चंद्राकडे बघतो, चंद्र असं पांढरा शुभ्र दिसतो, तेव्हा आपल्याला त्याला बघून किती शांतता मनाला जाणवत असते. तर आपल्याला पण चंद्रासारखं काय व्हायचंय, आपल्या स्वभावामध्ये शांतता आणायची आहे.
चमचमणाऱ्या ताऱ्यापासून दिव्य घेऊया कांती. बघा, जेव्हा आकाशामध्ये एकदम काळाभोर आकाश असेल किंवा निळसर आकाश असेल, त्या आकाशामध्ये जे चमचमणारे तारे असतात ते इतके सुंदर दिसतात. तर त्या ताऱ्यांपासून आपल्याला काय घ्यायची आहे? दिव्य घेऊया कांती. कांती म्हणजे काय होते? काय दिलेलं आहे मुलांनो? तेज. तुम्हाला त्या चमचमणाऱ्या ताऱ्यांपासून काय घ्यायचं आहे? तेज घ्यायचं आहे, कारण ते तेजस्वी असतात, ते चमकत असतात. तशाच पद्धतीने आपल्याला सुद्धा काय करायचं आहे? त्यांचं तेज घ्यायचं आहे. फुलापासूनही गंध घेऊया. फुलांचा जो गुण असतो ते काय आहे? दुसऱ्यांना गंध देणे, सुगंध देणे. आपण एखाद्या सुगंधी फुलाजवळून गेलो तर आपल्याला लगेच समजून येतो की अरे हा मोगऱ्याचा वास आहे, हा गुलाबाचा वास आहे. हा, तर हे जे फुलांचा जो गंध असतो तो गंध आपल्याला घ्यायचा आहे. आता गंध आपल्याला घ्यायचा आहे म्हणजे काय? तर आपल्याला फुलांसारखं आपल्याला काय करायचं आहे? दरवळायचं आहे. कोकिळांकडून गाणे. कोकिळ पक्षी किती मंजूळ गाणे गात असतो, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा कोकिळाकडून कुठलं गुण घ्यायचं आहे? तर गाणे हे गुण घ्यायचं आहे. सतत काय करायचं आहे? मंजूळ गीत गायचं आहे, आनंदी राहायचं आहे. झुळझुळणाऱ्या झऱ्यापासून घेऊ नवे तराणे. बघा, हे जे झरे असतात, छोटे छोटे झरे जे डोंगरातून दऱ्यातून वाहत असतात, ते कसे वाहतात? झुळझुळ करत वाहत असतात. तर त्यांच्याकडून आपल्याला काय घ्यायचे? नवे तराणे घ्यायचे आहेत. झाडापासून घेऊ सावली, मातीपासून जगणे. झाड जे आहे, झाडाचा जो गुण आहे तो काय आहे? इतरांना सावली देणे. त्याबदले तो पैसे घेतो का? त्याच्यासाठी तो कुणाकडूनही पैसा घेत नाही, पण तो आपल्याला काय देत असतो? सावली देत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा लोकांना काय करता आली पाहिजे? मदत करता आली पाहिजे. आपल्याला झाडांपासून कुठला गुण घ्यायचा आहे? सावली हा गुण घ्यायचा आहे. मातीपासून जगणे. असं का म्हटलेलं आहे की मातीपासून जगणे? जेव्हा मातीमध्ये एखादं बीज आपण अंकुरित करतो, एखादं बीज आपण लावतो, तेव्हा ते काय होत असते? त्याचं रूपांतर रोपट्यामध्ये होते आणि रोपट्याचं रूपांतर झाडामध्ये होतं. तर मातीमध्ये काय आहे? जीवनदान देण्याची कला आहे, जीवनदान देण्याचं गुण आहे. तर ते गुण आपल्याला काय केलं पाहिजे? आत्मसात केलं पाहिजे, आपल्याकडे घेतलं पाहिजे. गडगडणाऱ्या ढगांपासूनही घेऊ जीवन गाणे. हे जे गडगडणारे ढग आहे आकाशामध्ये, आपण बघतो कधी कधी ते आकाशामध्ये जे ढग आहे ते गडगडतात, कधी कधी पावसाच्या रूपात वर्षा बरसवतात पृथ्वीवर. तर ह्या ढगांपासून आपल्याला काय शिकायचे आहे? जीवन गाणे शिकायचे आहे.
प्रभात काळी एक शिकूया, जगवित जीव जगूया. प्रभात काळ म्हणजे पहाट. जेव्हा आपण पहाटे बघतो, जेव्हा तुम्ही पहाटे उठत असणार तेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर बघता तेव्हा तुम्हाला इतकं प्रसन्न वातावरण दिसते. पक्ष्यांचा किलबिलाट असतो, हा मंद अशी हवा असते, खूप शांतता असते आजूबाजूला आणि त्यावेळेस आपल्याला असं वाटत असते की आपण नवीन काहीतरी करू शकतो. ती ऊर्जा आपल्याला प्रभात काळीच भेटत असते. तर काय सांगितलेलं आहे? प्रभात काळ म्हणजे सूर्योदयाचा काळ. जेव्हा सूर्य उगवतो पहाटेच्या वेळी आपल्याला असं वाटतं की जगवित जीव जगूया. त्यावेळेस निसर्गाचा एक वेगळाच रूप आपल्याला बघायला मिळतं. तर प्रभात काळाकडून आपल्याला शिकायचं आहे की जीवन कसं जगलं पाहिजे, कशा पद्धतीने आपल्याला जगवित जीव जगूया, नवीन जीवन जगवायचं आहे. संध्या समयी एक होऊनी सारे मित्र हसूया. जेव्हा संध्याकाळ होते, संध्यासमयी म्हणजे संध्याकाळ, संध्याकाळ होते तेव्हा आपण सगळे मित्र एकत्र येतो आणि शाळेतून थकलेलो असतो. हा संध्याकाळी एकत्र आल्यावर आपण खेळतो मित्रांबरोबर, छान छान गाणी म्हणतो, काही मुलं मंदिरात जाऊन आरती करतात. तर संध्यासमयी आपल्याला काय करायचं आहे? सगळ्यांनी एकत्र येऊन काय करायचं आहे? हसायचं आहे. संध्याकाळमध्ये आपण खूप मजा करत असतो, कारण आपण सगळे मित्र पूर्ण दिवसभरात भेटलेलो नसतो, पण संध्याकाळी भेटतो. तर ही होती छोटीशी कविता मुलांनो, तुम्हाला समजली असेल I hope. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.